नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचार. आज आपण कळंब तालुक्यामध्ये आहोत. या ठिकाणी सर्व कुटुंबांनी आमरण उपोषण केले आहे. तुम्ही पाहू शकताय, आमरण उपोषण का केले याचं कारण आहे की या ठिकाणी लाड पागे समिती शिफारसनुसार व अनुकंपनुसार वारस हक्क मिळण्याकरिता व मेहतरबंगी समाजाला न्याय मिळावा या संदर्भामध्ये या कुटुंबांनी या ठिकाणी आज दुसरा दिवस आहे, या ठिकाणी उपोषण केले आहेत. नेमकं काय मागण्या आहेत, कशासाठी त्यांनी उपोषण केलं आहे, सविस्तर त्यांच्याशी आपण चर्चा करूया. आज या ठिकाणी कळंब नगर परिषदच्या समोर तुम्ही उपोषण केलेलं आहे, कशासाठी उपोषण केलेलं आहे, तुमचं नाव काय, कुठून आलात आणि कशा संदर्भामध्ये या ठिकाणी तुमचं कुटुंबासहित तुम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
माझं नाव सलमान शेख, मी राहणार सोनपेठ तालुका जिल्हा परभणी. राहणार इथलाच होता, पण काय कारणाने तिकडे गेलेलो आहे. माझी आजी इथं नोकरीला सेवामध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे नगरपालिका कळंबमध्ये. तसंच मी माझ्या आजीच्या जावर लाडपांगी समिती शिफारस अनुसार माझ्याची आजीची नोकरी मी मागत आहे. तर मला आत्तापर्यंत मला नियुक्तीपत्र वगैरे दिले, पूर्ण मी दाखल करण्यावर मी जे 2023 2025च्या GR अनुसार मी बसतो. मी मुस्लिम मेहतर भंगी समाज असल्यामुळं समध्यात पहिले न्याय खंडपीठानं मुस्लिम मेहतर भंगी समाज ह्यांना दिलेला आहे. पण जाणून बुजून नगरपालिका मला जाणून बुजून तंग करतात. आज मला ऑर्डर देतो देतो म्हणून माझ्यासोबत 13-14 जण पात्र ठरून त्यांना समध्यात ऑर्डर दिल्यात आलेले आहे. पण एक मी आहे की जाणून बुजून मला ऑर्डर आत्तापर्यंत इथं दिलेले नाही. आणि असेच माझी दिशाभूत केली की मी मुंबई येथे बेलापूर येथे पत्र पाठवून आत्तापर्यंत ते पत्र मुंबई येथे बेलापूर नवी मुंबई इथं हे पत्र पाठवून बी आत्तापर्यंत ते पत्र गेलेलं नाही. मी तिथं जाऊन पाठपुरावा केला की बाबा असं असं पत्र वरती पाठवलं आहे, तर त्यांना नगर परिषदनं इथून पत्र धाडलं की बाबा 2024 2023चा पत्र खंडपीठ औरंगाबाद ह्यांना मान्य करावं आहे का नाही, ह्यांना समध्यांनाच मान्य करावं लागेल पूर्ण महाराष्ट्राला, का की हे खंडपीठा औरंगाबादचा पत्र आहे. GR अनुसार मला नोकरीवर घेण्याबाबत मी बसलेलो आहो. पण तरी बी काय अधिकारी आणि मुख्य अधिकारी मला जाणून बुजून त्रास देत आहे. माझ्या कुटुंबामधले समधे आजारी आहे, माझ्या वडिलाचा मेंदूचं ऑपरेशन झालेलं आहे. आज माझा दुसरा दुसरा दिवस असून उपोषणाला कुणीही भेट दिलेली नाही नगर परिषदचा. माझे समधे कुटुंबामधली समधे आजारी लोक आहे, आज दुसरा दिवस आहे, आमरण उपोषण करत आहो. मी योग्य असून बी मला जाणून बुजून डावलण्यात येत आहे. परंतु काय असे माझ्याकडं ह्यांना ह्या नगरपालिकाचे असे पुरावे आहे की मला का जाणून बुजून करतो. मी येणाऱ्या काळामध्ये ह्यांचं समज उघडं करणार आहे. माझ्यापाशी यांचं प्रूफ बी आहे. ह्यांना मला का आत्तापर्यंत अडून ठेवलेलं आहे. मी माझ्या कुटुंबामधल्यावर कुणालाही काही झाल्यावर ह्या नगरपालिका जबाबदार असणार आणि ह्यांचे काय पुरावे माझ्यापाशी आहे, मला का जाणून बुजून ह्याला मला ऑर्डर दिलेलं नाही, त्यांचे पुरावे आहे. येणाऱ्या काळामध्ये हे समज मी नगरपालिकापाशी पत्रकार परीक्षा घेऊन मी समज दिशा ह्यांची ठरवणार आहे की का मला ऑर्डर दिलेली नाही यांना येणाऱ्या काळामध्ये.
नक्कीच एकंदरीत तुम्ही पाहिलं की या ठिकाणी लाडपांगे समिती शिफारसनुसार व अनुकंपानुसार वारस हक्क मिळण्याकरता यात मेहतरबंगे समाजाने जे काही या ठिकाणी सहकुटुंबांनी आमरण उपोषण केलेलं आहे, त्यांना प्रशासनाने यांची या कार्याची दखल घ्यावी आणि यांना न्याय द्यावा. केडी साळुंके, जनसंवाद समाचार, कळंब, धाराशिव.
असा असा विषय काय म्हणले की GR समजा रद्द केलं म्हणले, कोणचीच आधी शेती लागणार नाही. तुम्ही स्पष्ट सांगितलं तरी मग काय केलं बाबा, ते दुसरं पत्र दिलं मॅडम मान्य नाही. मग तिथून अधिकाऱ्यांना मॅडमला फोन केला. मॅडम म्हणले की GR अनुसार ती मुलगा बसतोय, त्याला घेण्यात यावे, असं स्पष्ट दिलेलं त्या अधिकारी नाव वगैरे. तर मॅडम ठीक आहे म्हणले, मी देतो. मग एकनाथ शिंदे साहेबांचा प्रियानं फोन लावला मॅडम, बाबा असा असा विषय आहे, पाठपुरावा केला. त्यांना हे तर म्हणले, तर मॅडम काय योग्य म्हणले, तुम्ही घेऊन टाका. तरी बी ह्यांचं तसंच आहे कारभार.